राहू दे आपण.
हो, नाही नाही, लगेच मिटलं पाहिजे, लगेच मिटलं पाहिजे, आताच मिटलं पाहिजे इथं जागेला.
नाही रावसाहेब, विषय आता खऱ्यावरती आला पाहिजे. विषय आता खऱ्यावरती आला पाहिजे. तुमचा हाताखालचा एखादा कार्यकर्ता तुमची आली नाही लवकर.
जाऊ द्या नाहीच.
त्या लेडीजची बारा वाजता रात्री माती केली आम्ही. म्हणजे अशी परिस्थिती असताना तिथं प्रशासन येत नाही वेळेवर. आणि एक अं, ग्रामपंचायत एक काम करते त्या पिरियडला एक I P S अधिकारी आहेत, त्यांचा सन्मान आमच्या युवा म्हणजे मुलांना एक त्यांचं अं, भाग ही आदर्श घेण्यासारखा सत्कार करायचा योग आम्हाला यायला पाहिजे होता आमच्या ग्रामपंचायतीत ह्या मॅडमचा. पण मॅडमनं पाक आमचं म्हणजे नको त्या ठिकाणी हात घातला. म्हणजे I P S अधिकारी आहेत त्या, नवीन आहेत जरी असल्या तरी महसूलच्या ह्याला प्रोटेक्शन द्यायला त्यांनी स्वतः येत येईपर्यंत कुर्डुवाडी पोलीस स्टेशन त्यांच्या अंडरखाली येत होतं. कुर्डुवाडी पोलीस स्टेशनची त्यांच्या एका फोननं पाच मिनिटात एक ना एक पोलीस लेडीज सहित सगळा इथं येऊ शकला असता.
बाबाराजे.
त्यांना स्वतःला इथं यायची वेळ कुठल्या पुढाऱ्यानं आणली, कार्यकर्त्यांना आणली, कुठल्या नेत्यांना आणली, त्या माणसाचं नाव डिक्लेअर झालं पाहिजे एवढ्या सगळ्या माणसांमध्ये. आणि तुमचा आदेश आहे का नाही, आम्हाला मुरुम टाकायला नको, राहिला आमचा मुरुम, आम्ही चिखलात न जाऊ, आम्ही त्याचा मार्ग काढू, ते म- पाक ते मुख्यमंत्र्यांपाशी आखं गाव घेऊन जाऊन बसू, ती गोष्ट वेगळी आहे. मुरुमाचा आता बाजूला विषय राहील. मुरुम हा आम्हाला नको आहे. आम्हाला आता कायदेशीर प्रोसिजर फक्त एक पाहिजे की रितसर काम चालू होतं. जर तुमच्या भाषेत बोलायचं झालं तर आम्ही थोडं अनलिगल असेल तर शंभर टक्के आमच्यावरती कारवाई होऊ द्या, ती गोष्ट मान्य करायला तयार आहोत. पण तुम्हाला तुमचा आदेश आल्याशिवाय मॅडम प्रोटेक्शन तुम्हाला द्यायला आले. मग तहसीलदार रावसाहेबानं तलाठी कुठे आहे? कोण होता ती तलाठी मागाचा? ये पुढं, चल आता बाद झालं तुझं, चल ये पुढं चल. तुला रावसाहेबाचा आदेश आहे का?
हो, पुढे तुम्ही.
रावसाहेबाचा आदेश आहे का तुला?
शिळून.
ते शेळवण्याला शेळवण्याला फोन कर.
पुढे या तुम्ही, चला.
शेळवण्याला रावसाहेबाचा आदेश आहे का बघू. लाव त्या शेळवण्याला फोन. फोन.
राहू दे आपण.
नाही रावसाहेब,
हो, नाही नाही, लगेच मिटलं पाहिजे, लगेच मिटलं पाहिजे, आताच मिटलं पाहिजे इथं जागेला.
विषय आता खऱ्यावरती आला पाहिजे. विषय आता खऱ्यावरती आला पाहिजे. तुमचा हाताखालचा एखादा कार्यकर्ता तुमची.
जाऊ द्या नाहीच.